तुम्ही ताई, तुम्ही या ना, या ना.
या या.
थोडे खाली घ्या. अमितजी, पुढचा स्टँड काय असेल तुमचा? आता तुम्ही हायकोर्टामध्ये जाणार आहात का? ऑलरेडी तुमचं पिटिशन आहे. या केसमध्ये ज्यांच्यावरती कॉन्स्पिरेटर किंवा कॉन्स्पिरसीचे चार्जेस होते ते वीरेंद्र तावडे असतील किंवा संजीव पुनाळेकर असतील, यांना यांचं ॲक्विटल झालंय आणि केवळ सचिन अंदुरे आणि शरद कळसकर जे शूटर्स आहेत त्यांच्यावरती कारवाई जी आहे ती त्यांना दोषी ठरवण्यात आलेली आहे. या सगळ्या संदर्भात तुमचं पुढचं लीगल स्टँड काय असेल?
एका पातीवरती दोन प्रत्यक्षातले जे मारेकरी आहेत त्यांना शिक्षा झाली ही महत्वाची बाब असली आणि न्यायालयावरचा विश्वास अधोरेखित करणारी बाब असली तरी जे सुटलेले आहेत सूत्रधार त्याच्या मागचे, त्याच्या त्यांच्या शिक्षेसाठी न्याय उच्च न्यायालयामध्ये सर्वोच्च न्यायालयापर्यंत ही लढाई आम्ही घेऊन जाऊ हा निर्धार आम्ही सुरुवातीपासूनच केलेला आहे. पण आपण हे देखील लक्षात घ्यायला पाहिजे की सगळ्या ज्या चार्जशीट आहेत, म्हणजे मेघा मेघाताई पानसरे आता आपल्या बरोबर आहेत, कॉम्रेड पानसरे सरांची केस देखील कोल्हापूरमध्ये चालू आहे आणि या चार्जशीटमध्ये असं लिहिलेलं आहे की सीबीआयने लिहिलेलं आहे की त्याच्यामध्ये वापरलेलं वेपन कॉमन आहे. त्यानंतर गौरी लंकेश आणि कलबुर्गी यांच्या केसमध्ये देखील कॉमन थ्रेड आहेत आणि हे सगळे एका व्यापक कटाचा भाग आहे असं आम्ही नाही म्हणत आहे. हे सीबीआय तपास यंत्रणा म्हणतायत, एटीएस म्हणतंय, कर्नाटक पोलीस म्हणतायत. त्यामुळं हा जो व्यापक कट जो याच्या पाठीमागचा आहे त्यामागचे सूत्रधार जोपर्यंत पकडले जात नाही तोपर्यंत विवेकी विचारवंतांना असलेला धोका हा कायम राहणार आहे. आणि या चारही केसमध्ये त्याच्यातला मुळातला जो सूत्रधार आहे त्याला अजून पकडलंच गेलेलं नाहीये. हे जे आता सुटलेले आहेत ते मध्य लेवलचे, मिड लेवलचे सूत्रधार आहेत, त्यामुळे त्यातल्या मुळातल्या सूत्रधाराला देखील अटक व्हावी याच्याविषयीची मागणी आम्ही सातत्याने लावून धरणार आहे.
हायकोर्टामध्ये एक रीट हायकोर्टामध्ये एक रीट केलेली होती. या रीटमध्ये हायकोर्टाच्या मॉनिटरिंगमध्ये हा तपास जो आहे तो करावा लागला. त्याचे एनव्हलप जे आहे तपासाचे, बंद लिफाफ्यामध्ये तपासाची प्रगती उच्च न्यायालयात सादर करावी लागलेली होती. तुमच्याही बाबतीत आणि पानसरे सरांच्या बाबतीमध्ये सुद्धा तीच परिस्थिती जी आहे ती पाहायला मिळाली. तुम्ही या सगळ्या तपास यंत्रणेच्या एकूण भूमिकेबाबत आता तरी समाधानी आहात का? की किमान अर्ध समाधान तरी तुम्हाला आहे का? ज्या पद्धतीने सीबीआयची भूमिका राहिलेली आहे किंवा तपास यंत्रणांची भूमिका राहिली आहे ती सतत संशयाच्या भोवऱ्यामध्ये राहिलेली आहे. सीबीआयने सुद्धा अनेकदा बॅलिस्टिक रिपोर्ट बदलण्यापासून ते आरोपींच्या चार्जशीटमध्ये चेंजेस करण्यापर्यंत, भूमिका सप्लिमेंटरी चार्जेस देण्यापर्यंत अनेकदा वेगवेगळ्या भूमिका घेतलेल्या होत्या, ज्यावर तुमचा आक्षेप होता. आता मान्य आहे?
मला हे सांगायचं आहे आणि हे सगळ्यांनाच आपल्याला माहिती आहे की सुरुवातीला पुणे पोलिसांनी तपास केला या ह्याचा आणि त्याच्यामध्ये काहीच प्रगती होत नव्हती म्हणून आम्ही उच्च न्यायालयामध्ये गेलो आणि त्यानंतर सीबीआयकडे तपास केला गेला. त्यानंतर जवळजवळ पुढची दीड दोन वर्ष सीबीआयने देखील त्या तपासात खूप मोठ्या प्रमाणात दिरंगाई केली आणि त्यानंतर कॉम्रेड पानसरे सरांचा खून झाला. त्यानंतर पानसरे आणि दाभोळकर कुटुंबियांनी आम्ही एकत्रितरित्या हायकोर्टमध्ये याचिका दाखल केली आणि या ठिकाणी मी मुद्दामून नमूद करू इच्छितो की जे ॲडव्होकेट अभय नेवगी आहेत, ज्यांनी पूर्णपणे आम्हाला फ्री ऑफ कॉस्ट ती केस आमची लढवली आणि जवळजवळ पन्नास हिअरिंग झाले, माननीय उच्च न्यायालयाने त्याचं सुपरविजन केलं आणि त्याच्यामध्ये त्या त्या क्षणी ज्या त्रुटी दिसून येतात त्याच्याविषयी माननीय उच्च न्यायालयाने टिप्पणी केली आणि त्यामुळे का होईना हा तपास इथपर्यंत पोहोचला. ज्या ज्या त्याच्यामध्ये चुका झालेल्या आहेत, माझी एवढीच अपेक्षा आहे की पोलीस दलांनी
निर्दोष मुक्त केला. असं सगळं असताना आरोपी क्रमांक दोन आणि तीन शरद कळसकर आणि सचिन अंदुरे यांना तीनशे दोन आणि चौतीस खाली दोषी व्यक्त करत
गलथानपणा हा पुढच्या कुठल्याही तपासामध्ये होऊ नये याच्यासाठी पोलीस खात्याने काळजी घेणं आवश्यक आहे असं मला वाटतं.
हा तपास जेव्हा
कारावास होईल.